संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातील विविध तालुक्यातून आणि संपूर्ण लोकसभा मतदारसंघातून आज या ठिकाणी मराठा बांधव उपस्थित राहिलेले होते. या ठिकाणी आज आम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विचारधारेशी संलग्न असलेले 1000पेक्षा जास्त उमेदवार लोकसभेला उभा करण्याचा आम्ही सर्वांनी निर्णय घेतलेला आहे. ज्या ठिकाणी पैशाची आर्थिक कमतरता आहे तिथून आम्ही लोकवाट्यातून सर्वत्र उमेदवार उभा करणार आहोत आणि त्यासाठी आम्ही आजपासून प्रत्येक बूथवर 10 यूथ, कमीत कमी 10 लोकांची नियुक्ती करणार आहोत. कारण बूथ कमिटी आमची मजबूत असेल तर लोकसभेमध्ये आम्हाला विजय नक्कीच मिळेल. आता या 1000 लोकांमधून किंवा 1000पेक्षा जास्त उमेदवारांमधून मनोजदादा जरांगे पाटील ज्या उमेदवाराचं नाव पुढे करतील, ज्या उमेदवाराला निवडून आणा म्हणतील, त्या उमेदवाराला संपूर्ण उमेदवार, संपूर्ण मराठा समाज एकमुखाने निवडून आणेन, जेणेकरून तो उमेदवार मराठा समाजास OBCमधून आरक्षण मिळण्यासाठी संसदेत हा संघर्ष करेल आणि मराठा समाजाला न्याय मिळवून देईल, असा आम्ही उमेदवार उभा करण्यास ठरलेला आहे.
लोकसभा निवडणुका जवळ आल्या आहेत आणि सर्वच राजकीय पक्षांकडून लोकसभेची तयारी केली जात आहे. महायुतीकडून जागा वाटपाचा फॉर्म्युला अजून ठरलेला नाही, कोणत्या ठिकाणी कोणती उमेदवारी दिली जाईल हे अजून ठरलेलं नाही, तर महाविकास आघाडीकडून सुद्धा ठरलेलं नाही, पण मात्र लवकरच ते जाहीर करू असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. पण मात्र विविध पक्षांकडून लोकसभेची जय्यत तयारी सुरू असतानाच राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा सुद्धा महत्त्वाचा आहे, कारण की मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटीतून 29 ऑगस्ट 2023 पासून आरक्षण लढ्याला सुरुवात केली होती आणि त्याला राज्यामध्ये मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. गेली 6 महिने मनोज जरांगे पाटील हे आरक्षणाचा लढा देत आहेत, सरकारला सगळ्या सोयऱ्याची मागणी पूर्ण करा अशी विनंती करत आहेत, पण तरी मात्र सरकारनं कुठल्याही पद्धतीचा निर्णय घेतलेला नाही. म्हणूनच त्याचा परिणाम म्हणून 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये मराठा समाजाकडून, मराठा बांधवांकडून प्रत्येक गावातून 2 उमेदवार दिले जाणार आहेत आणि जिल्ह्याच्या ठिकाणी 1000 उमेदवार हे उभे केले जाणार आहेत, अशी सुद्धा घोषणा मराठा आंदोलकांकडून केली जात आहे. जर आपण पाहिलं तर राज्याच्या विविध जिल्ह्यामध्ये तीच परिस्थिती निर्माण होणार आहे आणि अशी परिस्थिती जर निर्माण झाली तर मग राज्यामधल्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका बॅलेट पेपरवर होतील का EVMवर होतील हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. कारण की एवढ्या मोठ्या संख्येनं जर जिल्ह्याच्या ठिकाणी उमेदवार उभा राहिले तर मग त्या निवडणुका EVMवर कशा होतील असा देखील प्रश्न या ठिकाणी पडलेला दिसतो. पण मात्र अशी जर परिस्थिती निर्माण झाली तर निवडणुका या बॅलेट पेपरवर घ्यावा लागतील, नाहीतर मग निवडणुका रद्द कराव्या लागतील असं सुद्धा काही लोकांनी सांगितलेलं आहे. पण मात्र ही परिस्थिती निर्माण झाली तर त्याचा फायदा कोणाला होईल, त्याचं नुकसान कोणाला होईल आणि अशा परिस्थिती निर्माण होईल का, या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.